चोरट्यांनी पाच घरे फोडले, तीन घरातून 23,000 लंपास. विराटनगर व कर्णेश्वर भागातील घरे चोरट्यांच्या टार्गेटवर. दिग्रस विराटनगर व कर्णेश्वर नगर भागातील पाच घरे चोरट्यांनी कुलूप कोंडा तोडून फोडले असून तीन घरातून 23,500 रुपये चोरून नेल्याची घटना 25 सप्टेंबर मध्यरात्री घडली. या घटनेची फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीवर गुन्ह्याची नोंद करून तपास सुरू केला आहे. दिग्रस विराटनगर येथील तीन घरे व कर्णेश्वर भागातील दोन घरे असे पाच घरांची कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री चोरी केली. यामधील तीन घरातील नगदी 23,500 रुपये लंपास केले आहे. चोरी करण्याच्या उद्देशाने आलेले चोर CCTV कॅमेऱ्यात आले असून या अज्ञात चोराचा शोध घेणे पोलिसांपुढे मोठे आव्हान ठाकले आहे. याआधी चोरट्यांनी दिग्रस विराटनगरमधील तीन घरे फोडली होती. एका घरातील 98 लाखाचे सोने चांदीचे दागिने लंपास केले होते. चोरट्यांनी या भागाला टार्गेट करून पुन्हा पाच घरे फोडल्याने चोरट्याच्या मुसक्या आवरणे पोलिसांपुढे आव्हान आहे. सतत याच भागात होणाऱ्या चोऱ्यामुळे नागरिक भयभीत झाले आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे. या प्रकरणी फिर्यादी विनाश राठोड, राहणार विराटनगर दिग्रस यांनी दिग्रस पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीवर चोरीचा गुन्हा नोंद करून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ, करतारसिंग रुडे व शैलेश झंजाड करीत आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.